दाबकी रोडवरील खड्ड्यात चारचाकी पडली, नागरिकांमध्ये संताप. दाबकी रोड ते रेल्वे गेट दरम्यान सुरू असलेल्या रस्ता रुंदीकरणाच्या कामात ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. दिनांक 15 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास एक चारचाकी वाहन खोदलेल्या रस्त्यात पडले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे नुकसान झाले. या भागात दोन्ही बाजूंनी रस्ता खोदल्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की आधी एक साईड पूर्ण करावी, अन्यथा मोठी दुर्घटना होऊ शकते. महापालिकेच्या दुर्लक्षतेमुळे संताप वाढला आहे.
डाबकी रोडचा जो खोदून ठेवलेला आहे त्याच्यामुळे सामान्य जनतेला भयानक त्रास होत आहे आणि ऐन पावसाळ्याच्या वेळेवर हा रोड खोदून ठेवलेला आहे. आधीच डाबकी रोडची जे घनिष्ठ ट्रॅफिक आहे त्याच्यामध्ये रोड छोटा असून जनतेला भरपूर त्रास होतो. त्यात महानगरपालिकेने हा जो रोड खोदून ठेवलेला आहे त्याच्यामुळे जनतेला असह्य वेदना होत आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता, जी समोर गाडी आहे ती गाडी या खड्ड्यामध्ये फसलेली आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर ह्या जनतेचा जो त्रास आहे हा कमी करण्यात यावा आणि याच्यावर काहीतरी व्यवस्थित उपाय करावा महानगरपालिकेला, अशी आम्ही सर्व डाबकी रोडवासीतर्फे विनंती करतो. हा रोड एक साईड खोदून पूर्ण दुसरी साईड जी आहे ती मोकळी, जनतेसाठी मोकळी असावी, पण यांनी दोन्ही साईड खोदून ठेवलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या रोडचे काम करण्यात यावे.